कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
विरोधी पक्ष नेता म्हणून त्याच्याबद्दल त्याला असं जो काही घमंड चढलेली ना, त्यामुळं पक्ष हा वादात त्याची झालेली या जिल्ह्यापुरती. कधी काळी इथं शिवसेना मजबूतीने उभी राहिलेली होती, आज एकही ग्रामपंचायत त्यांच्या ताब्यात नाही. माझे जरी ते विरोधक असले तर पक्षाचं काम त्यांनी केले मान्य करायला पाहिजे. आणि अंबादास दानवे सारखे लोक आता त्याला अचानक झालेला धनलाभ जो आहे ना, विरोधी पक्ष नेता म्हणून त्याच्याबद्दल त्याला असं जो काही घमंड चढलेली ना, त्यामुळं पक्ष हा वादात त्याची झालेली या जिल्ह्यापुरती. कधी काळी इथं शिवसेना मजबूतीने उभी राहिलेली होती, आज एकही ग्रामपंचायत त्यांच्या ताब्यात नाही, नगरपालिका नाही, महानगरपालिका सोडूनच द्या, पुन्हा एकही शिव शिवसेनेची सीट उबाठाच्या इथे निवडून आलेली नाही. म्हणून झिरो असलेला इथलचा सगळा कारभार हा कुणामुळे झाला याची खतखत ही खैरेने बोलून दाखवली. जेव्हापासून ते जिल्हा प्रमुख झाले त्यापासूनचा कालावधी जर असा सगळा पाहिला तर हा आलेख सर्व पडताना दिसतोय. परंतु आता त्याचा अंत कुठेतरी होण्याची वेळ आलेली, म्हणून खैरेंनी त्यांच्यावर केलेले ते विधान होते.
खैरेंवरती आणखी एक आरोप झालेला आहे, तो म्हणजे विधानसभा निवडणुकीमध्ये चंद्रकांत खैरेंनी तुम्हाला मदत केली असा तुमच्या विरोधात लढलेल्या एका उमेदवाराने आरोप.
जर खैरेने मला मदत केली असेल तर मी त्याचे आभार मानतो, परंतु भविष्यामध्ये जर ज्या घटना घडणार होत्या, अचानक आले, तिकीट दिले, पैसे घेऊन तिकीट देणे आणि त्यांनी पक्ष सोडणे, याचा अर्थ तुम्ही समजून घ्या की हे लोक टिकणारे नव्हते. हे खैरेला जर जाणीव झाली असेल ना, त्या अर्थानं जर त्यांनी माझी मदत केली असेल तर मी त्याचा आभार मानतो.
तुम्ही खैरेंचं आता भरपूर कौतुक केलं असतं, मग पक्षात काय घेतलं? जुन्या जाणत्या शिवसेनेच्या.
खैरेने कधी सांगा, पक्षाची दारात खैरेंसाठी उघडी आहे.
पुण्यात एका महिलेचा मृत्यू झाला, ही चर्चा आता फार मोठी झाली. कारण अं, ज्या रुग्णालयामध्ये उपचाराला गेली होती ती महिला, ती बायको होती आमदाराच्या पत्नीची, आणि ते हॉस्पिटल उभं राहिलं ते सरकारच्या अनेक अनुदान आहेत आणि त्या ठिकाणी नॉर्म्स नियम आहेत की अनुदान सरकारची जागा सरकारची जर घेत असाल गोरगरिबांना त्या ठिकाणी मोफत अं, तुम्हाला उपचार करायला लागतील. ही कसं बघते सरकार याकडे? कारण हा फार गंभीर प्रकार.
धर्मादायाच्या नावाखाली महाराष्ट्रामध्ये अत्यंत मोठमोठे हॉस्पिटल उघडलेली आहेत. त्याचे नॉर्म्स असे आहेत की गरीब जे दुर्बल घटक आहेत त्यांना दहा टक्के बेड हे रिझर्व्ह असले पाहिजे. परंतु आपण जर पाहत असाल तर कोणत्याही हॉस्पिटलमध्ये बेड रिझर्व्ह नसतात, उलट गरीबाला ऍडमिशनच नाही अशा पद्धतीने वागल्या जातं.
नसता गरीब जर गेला तर तुम्ही पहिले पैसे जमा करा, नंतर तुमचा इलाज चालू करू, अशा मस्तवाल पद्धतीमध्ये काही हॉस्पिटल निश्चित आहेत. आणि छोटे नाही तर मोठे, जे स्वतःला धर्मादायच्या नावाखाली ज्यांनी रजिस्ट्रेशन केले. म्हणून पुण्यामध्येच नाही तर महाराष्ट्रामध्ये अशा हॉस्पिटलची सगळी चौकशी झाली पाहिजे. यांनी या वर्षभरामध्ये किंवा दोन वर्षामध्ये या कालावधीमध्ये किती गरिबांचा इलाज केलेला आहे आणि त्यांच्यासाठी राखीव असलेले बेड कोणते याचा आढावा सुद्धा घेणं गरजेचं आहे.
बँक कर्मचाऱ्यांनी म्हणजे मनसेच्या विरोधात एक पत्र दिलंय गृहमंत्र्यांना आणि त्यांनी ते मारहाण झाली मनसेकडून मराठीच्या मुद्द्यावर संरक्षणाची मागणी केली की आम्हाला संरक्षण द्या. बँक ऑफिसर्स असोसिएशननी मागणी गृहमंत्र्याकडे केली.
मुद्दा हिंदी बोलण्याचा.
बँकेच्या कर्मचाऱ्यांनी जर मागणी केली असेल त्यांना संरक्षण जरूर दिले जाईल, परंतु याचा अर्थ असा नाही.